मंडळी, पालकाची भाजी आवडत नसेल तर एकदा हे पालकाचं वरण किंवा त्याला दाळ पालक म्हणतो एकदा नक्की करून पहा. आणि भातासोबत तर एवढा छान चमचमीत लागतो, कोणाला कळणारही नाही की त्यांनी पालक कधी खाल्ला. आणि नेहमी सेम पद्धतीचं वरण करून कंटाळा आला असेल तर एकदा हे वरण नक्की ट्राय करा. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायची आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून वाफवून घ्यायची. ह्या ठिकाणी भरपूर सारा पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आणि एक मीडियम साईज टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा. पालक जास्त जरी असेल तरी नंतर शिजल्यानंतर ते थोडा कमीच होतो, त्यामुळे भरपूर पालक घ्या. डाळ शिजल्यानंतर व्यवस्थित हटून घ्यायची एकदा. ही तुरीची डाळ घरची असल्यामुळे त्यामध्ये थोडेसे काळे दाणे दिसतील आणि त्याचा रंगही खूप जास्त पिवळा नाही, कारण ही अनपॉलिश डाळ आहे. तर कढईमध्ये तेल ॲड करायचं आणि त्यामध्ये जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी द्यायची. कढीपत्ता ॲड करायचा, थोडंसं हिंग टाकायचं, कारण तुरीची डाळ आहे तर थोडंसं हिंगाचा वापर नक्की करायचा. छानपैकी कुटून घेतलेला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आणि ह्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगला लसूण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं. त्यामध्ये कट करून घेतलेला मीडियम साईज टोमॅटो ॲड करायचा आणि आपण एकदम बारीक कट करून घेतलेला पालक तो सुद्धा ॲड करायचा आणि थोडंसं मीठ ॲड करायचं. ह्या ठिकाणी पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही डाळ शिजताना सुद्धा त्यामध्ये पालक ॲड केला तरीही चालतो, परंतु त्याला जास्त गाळ करायचं नाही, खूप जास्तही शिजवायचा नाही, म्हणून मी फोडणीमध्ये ॲड करते. कोणत्याही पद्धतीने केला तरीही पालकाचं वरण छानच लागतं. पालक छानपैकी टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि एक 2 मिनिटासाठी फक्त वाफवून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीला पालक किती जास्त दिसत होता, जसाच आपण वाफवून घेतला पालक एकदम आकसून गेला आणि त्याचं प्रमाण कमी झालं. त्यामुळे होईल तेवढा जास्तीत जास्त पालक आपण ह्या डाळीसाठी वापरू शकतो. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत आणि पालकसुद्धा छान वाफवून निघालाय. आता काही फोडणीचे बेसिक मसाले ॲड करू. जसं ह्या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद ॲड केली, एक मोठा चमचा लाल तिखट ॲड केलं, कारण थोडंसं चमचमीत आणि तिखटच डाळ छान लागते खायला. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा त्या ठिकाणी धने पावडर ॲड करायची किंवा तुम्ही कोणताही डाळ मसाला जर असेल तुमच्याकडे, डाळ तडका मसाला, तर तोही ॲड केला तरीही चालतो. मसाले छानपैकी टोमॅटो आणि पालकमध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता की आता छान तेल सुटलं होतं, त्यामध्ये आपण शिजून घेतलेली हटून घेतलेली डाळ ॲड करायची आणि तुम्हाला गरज असेल तेवढं पाणी तुम्ही ॲड करायचं. मी खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं हे वरण ठेवलं होतं. आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि फक्त 2 मिनिटासाठी चांगला बॉईल काढायचा. डाळ शिजलेली आहे, पालकही वाफून निघालाय, त्यामुळे हे वरण शिजायला मात्र वेळ लागणार नाही. तर मस्तपैकी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला डाळ पालक किंवा पालकाचं वरण बनून तयार आहे. भातासोबत तुम्ही मस्तपैकी हे वरण एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. Thank you.